नमस्कार, मी अनिल कुमार तुळशीराम धारे, राष्ट्रमाता अकॅडमी जालना. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आपणा सर्वांना माहिती असेल की 2025 मध्ये महाराष्ट्र शासन अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी करणार आहे. त्यामुळे अहिल्याबाई होळकर यांच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म केव्हा झाला, तर 31 मे 1725 मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला असा जर प्रश्न आला तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की चौंडी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि चौंडी हे ठिकाण सध्याच्या अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता अहिल्यानगरचं जुनं नाव काय होतं हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. जुनं नाव होतं अहमदनगर आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये अहमदनगरचं नवीन नाव झालंय अहिल्यानगर. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्या पतीचे नाव होते खंडेराव होळकर. खंडेराव होळकर हे कुंभेरीच्या लढाईमध्ये सूरजमल जाट यांच्या विरोधात लढताना धारातीर्थी पडलेले, त्यांना वीर मरण आलेलं आहे. आणि त्यांच्या मुलाचं नाव होतं मालेराव होळकर आणि मुलीचं नाव होतं मुक्ताबाई. अहिल्याबाई होळकर यांनी जातीभेद निर्मूलनाचं काम केलेलं आहे, कारण त्यांनी त्यांची मुलगी मुक्ताबाई हिचा आंतरजातीय विवाह त्या काळामध्ये लावून दिला होता. त्यांच्या जावयाचे नाव होते यशवंतराव फणसे. अहिल्याबाई होळकर यांना अनेक पदव्या देण्यात आल्या. त्यातली पहिली पदवी आहे पुण्यश्लोक, दुसरी आहे राजमाता आणि तिसरी आहे धर्मरक्षक. जगाच्या पाठीवरती केवळ एकमात्र महिला, एकमात्र माता जिला पुण्यश्लोक ही पदवी देण्यात आलेली आहे, त्यांचं नाव आहे अहिल्यादेवी होळकर. त्या राजमाता तर होत्या सर्वांना न्याय देणाऱ्या, सर्वांसाठी समानतेनं वागणाऱ्या आणि त्या धर्मरक्षक तर होत्या, कारण भारताच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेपर्यंत त्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणाचं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक लढाया लढल्या. त्यातली सर्वात महत्वाची लढाई म्हणजे चंद्रराव या राजाच्या विरुद्धाची लढाई. त्या स्वतः रणांगणावरती उतरून त्यांनी त्या लढाईमध्ये मराठ्यांना विजय प्राप्त करून दिलेला आहे. अशा या रणरागिणीने अनेक लढायांमध्ये मराठ्यांना विजय मिळवून दिला. त्याचप्रमाणे हिंदू धर्माचं रक्षण करून आपल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पानपोया बांधणे, धर्मशाळा बांधणे असे अनेक कामं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेली आहेत. तर बघा त्यांचं कार्य काय आहे, तर मंदिरांचा जीर्णोद्धार, नंतर न्यायदान, राज्यकारभार, प्रभावी राज्यकारभार, घाट बांधणे, रस्ते, पानपोई, अन्नछत्र आणि धर्मशाळा असे अनेक ठिकाणी त्यांनी बांधकाम केलेले आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्याची 70 वर्ष राज्यकारभार केला आणि या 27 वर्षामध्ये त्यांनी पूर्ण राज्यकारभार हा समानतेने आणि न्यायबुद्धीवरती आधारित आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये महेश्वर आणि इंदोर या दोन शहरांचा विकास झाला. महेश्वर येथे विणकामाला खूप महत्व आलेलं आहे.
इंग्रजी लेखक लॉरेन्स याने अहिल्याबाई होळकरांची तुलना एकाच वेळी या जगातील तीन मोठ्या राण्यांसोबत केलेली आहे. भारताच्या कॅथरीन the great Ahilyabai Holkar यांना म्हटलेलं आहे. कॅथरीन the great ही रशियाची राणी होती आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, एलिझाबेथ सुद्धा म्हटलेलं आहे. एलिझाबेथ ही इंग्लंडची राणी होती आणि मार्गारेट ही डेन्मार्कची राणी होती. म्हणजेच हा जो लेखक आहे लॉरेन्स, जो की इंग्लंडचा आहे, तो अहिल्याबाई होळकरांची तुलना रशियाच्या कॅथरीन the great, इंग्लंडच्या एलिझाबेथ आणि डेन्मार्कच्या मार्गारेट यांच्यासोबत एकाच वेळी करतो. एवढी महान अहिल्याबाई होळकर या भारत भूमीवर आणि या महाराष्ट्राच्या भूमीवर त्यांनी जन्म घेतला आणि मध्य प्रदेशच्या भूमीवरती त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सोलापूरच्या विद्यापीठाचं नावच ठेवलेलं आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ. आणि मी नुकतंच सांगितलंय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी अहमदनगरचं नवीन नाव केलंय अहिल्यानगर. इंदोरच्या विमानतळाचं नाव काय, तर इंदोरच्या विमानतळाचं नाव सुद्धा आहे देवी अहिल्याबाई होळकर विमानतळ. इंदोरच्या विद्यापीठाचं नाव काय, तर इंदोरच्या विद्यापीठाचं नाव आहे देवी अहिल्या विश्वविद्यालय. आणि आपल्याला माहिती असेल की रघुनाथ पेशवे जेव्हा अहिल्याबाई होळकरांवरती चाल करून आले होते तेव्हा त्यांनी महिलांची फौज उभी केली होती. म्हणून तुम्हाला माहिती असलं पाहिजे की महिलांची पहिली फौज निर्माती कोण असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अहिल्याबाईंचा विवाह खंडेराव होळकरांशी झाला होता. तो झालाय शनिवारवाडा या ठिकाणी. शनिवारवाडा पुण्यामध्ये आहे आणि त्याच्या विवाहाला पहिला बाजीराव आणि मल्हारराव होळकर हे उपस्थित होते. मल्हारराव होळकर हे अहिल्यादेवी होळकर यांचे सासरे होते आणि मल्हारराव होळकर यांच्या तालमीमध्येच अहिल्याबाई होळकर या तयार झालेल्या होत्या. त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 ला इंदोर येथे झालेला आहे. अशा या न्यायप्रिय राणीला वंदन करतो आणि त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्र आणि भारतवासियांना शुभेच्छा देतो. जय हिंद.